आज आपण बनवणार आहोत अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि खमंग ढोकळा. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट ढोकळा. हा ढोकळा अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि नवीन शिकणारे आहेत तरी त्यांना पण अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये त्यांना अगदी बरोबर ढोकळा येईल. आणि चला आपण बनवायला सुरुवात करूया. आता इन्स्टंट जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा बनवण्यासाठी मी एक वाटी बेसनपीठ घेतलेला आहे आणि हे बेसनपीठ आपल्याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. त्याच्या डिकळ्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. बघा, बेसनपीठ हे चाळून घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसनपीठ, त्यासाठी मी अर्धे वाटी दही घेतलेला आहे. आता आपल्याला एक चुटकीभर हळद घ्यायची आहे आणि हळद आपल्याला पिठामध्येच टाकायची आहे. पिठामध्ये याच्यासाठी ह हळद टाका मिक्स करायची आहे की ते एकसारखी सगळीकडे व्यवस्थित लागते आणि असा त्याचा ढोकळ्याला असे डाग पडत नाही आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे अर्ध्या वाटी दही आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि आणि त्याच्यानंतर एक पळी तेल घेतलेलं आहे. त्या त्या पळीमध्ये तीन चमचा तीन टेबलस्पून तेल बसतं. आणि आता आपल्याला हे तेल, दही आणि हळद अशी ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ज्या वाटीने बेसनपीठ घेतले त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. अर्ध्या वाटीपेक्षा म्हणजे पाऊण वाटी पाणी आहे. ते पाणी एकदम आपल्याला घ्यायचं नाही आहे. पहिलं आपल्या एवढं पाणी टाकून बघायचं की आपल्या आता किती कशी पेस्ट तयार होते आहे, म्हणजे असे घट्ट की पातळ. त्याच्यानंतरच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता आपल्याला अजून पाणी लागत आहे. त्याच्यानंतर मी परत असं अर्ध्या वाटीपेक्षा थोडं कमी पाणी घेतलेलं आहे आणि त्यातलं बी म्हणजे ठेवलेलं आहे आणि जेवढं लागते तेवढं मी त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अशी पेस्ट तयार केलेली आहे. अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मी त्या चमच्याने अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी मीठ घातलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये मीठ घालू शकता. मीठ घातल्यानंतर तुम्हाला चांगलं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण, ढोकळ्याचं मिश्रण जेवढं तुम्ही फेट फेटसाल तेवढ्या त्या ढोकळ्याला जाळ्या पडतात आणि ढोकळा तेवढाच मऊ लुसलुसीत होतो. आता आणि फेट हे मिश्रण फेटताना तुम्हाला एकाच साईडने फेटायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता झाकून ठेवून दहा ते पंधरा मिनटं असा हा ढोकळाचं मिश्रणांना बाजूला ठेवायचा आहे, झाक रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. त्याच्यानंतर एक थाळी घ्यायची आहे. थाळीला आपल्याला चांगलं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडे व्यवस्थित. त्याच्यानंतर एक कढई घ्यायची आहे. तुम्ही कुकरमध्ये पण घेऊ शकता, कुकरमध्ये पण हा ढोकळा बनतो. आणि थाळीऐवजी तुम्हाला डब्याला हे करून घ्यावं लागेल, तेल लावून घ्यावं लागेल आणि कुकरची शिट्टी फक्त काढायची आहे. आता बघा, कढई मी गरम करून घेतलेली आहे, त्याच्यात खाली जाळी टाकलेली आहे, जाळीवरती प्लेट ठेवलेली आहे, प्लेटवरती थाळी ठेवलेली आहे. कारण प्लेट याच्यासाठी ठेवली की ते त्याच्यामध्ये पाणी, थाळीमध्ये पाणी जाणार नाही. आता आपल्याला ह्या आणि ते झाकण ठेवून असं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला ह्या मिश्रणामध्ये अर्धा चमचा इतका इनो घालायचा आहे बघा. आणि इनो घातल्यानंतर लगेच आपल्याला एक चमचा त्याच्यावरती पाणी ओतायचं आहे, कारण इनो असा इनोचं म्हणजे असं तो त्याची प्रोसेस चालू होते. इनो घातल्यानंतर आणि पाणी ओतल्यानंतर त्याचे जे प्रोसेस असते ते चालू होते बघा. आणि त्याच्यानंतर लगेच तुम्हाला तो मिश्रण चांगलं फेटायचं आहे, जेवढं चांगलं फेटता येईल तेवढं फेटायचं आहे, पण झटझट ही प्रोसेस मेन आहे इथं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पटकन ह्या थाळीमध्ये ते मिश्रण ओतायचं आहे. इथं जर उशीर केला तर तुमच्या ढोकळ्याला जाळी पडणार नाही आणि ढोकळा असा कठीण होईल. आता पटदिशने आपल्याला हे मिश्रण थाळीमध्ये ओतायचं आहे. त्याच्यानंतर आता झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला मिडियम गॅसवरती हा ढोकळा वाफलून घ्यायचा आहे. आणि हे ढोकळा बनण्यासाठी वीस मिनटं लागतात आणि वीस मिनटात म्हणजे झाल्या पंधरा मिनटं झाल्यानंतर तुम्हाला एकदा चेक करून बघायचं आहे काडीने. आता बघा, मी अर्ध्या वाटी पाणी घेतलेलं आहे. अर्ध्या वाटी पाण्यासाठी एक चमचा साखर घेतलेली आहे. हे साखरेचं पाणी जर आपण ढोकळ्यावरती ओतलं तर तो ढोकळा असा किती वेळ राहिला तरी असा मऊ लुसलुसीत राहतो, नाहीतर कठीण होतो. आता मी तडक्यासाठी आपल्या ढोकळ्याचा तडका तयार करायचा आहे. त्यासाठी मी तीन चम तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. एक चमचा मोहरी घेतलेली, एक चमचा जिरं घेतलेलं आहे. मोहरी चांगली तडतडून व्हायची, तडतडून द्यायची आहे. त्याच्यानंतर जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चार पाच मिरच्या घालायच्या आहेत. तुम्हाला किती लागतात त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि मिरच्या पण अशा चांगल्या फ्राय होऊन द्यायच्या आहेत, कारण जेवढ्या मिरच्या चांगला म्हणजे फ्राय होऊन द्यायचा आहे. त्याचा कलर पण चेंज नाही झाला पाहिजे आणि करपल्या पण नाही पाहिजे आणि मिरच्या पण शिजल्या पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला मिरची तयार करून घ्यायची आहे. आणि बघा आता मी मिरच्या असं तडकाला झाकण द्यायचं आहे. हा झाक झाकलेला तडका असा खूप खमंग आणि टेस्टी लागतो. आता मी मिरच्या असं हलवून गॅस बंद केलेला आहे. बघा मिरचीचा कलर जसा तसा राहिलेला आहे. त्याच्यानंतर मग शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि त्याच्यानंतर झाकून ठेवलेलं आहे. पहिलं आपल्याला मी ढोकळा तयार झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं ढोकळा थंड करण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर ढोकळा कट करून घ्यायचा आहे. ढोकळा कट केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती हे साखरेचं पाणी घालायचं आहे. साखरेचं पाणी घातल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती हा तडका घालायचा आहे. आणि बघा अशा प्रकारे आपला सगळीकडे व्यवस्थित तडका घालून घ्यायचा आहे. आणि बघा ढोकळ्याचा कलर पण किती छान झालेला आलेला आहे. ढोकळ्याला जाळी पण किती सुंदर पडलेली आहे आणि ढोकळा असा मऊ लुसलुशीत आणि म्हणजे सोपा झालेला आहे.
अगदी साध्या सो सोप्या पद्धतीने खमंग आणि मऊ लुसलुशीत ढोकळा बनवा घरच्या घरी. आणि हा ढोकळा खूप असा सॉफ्ट झालेला आहे, स्पंजी ढोकळा झाला स्पंजी आणि खायला पण टेस्टी. आणि अशा प्रकारे तुम्ही हा ढोकळा दिलेल्या प्रमाण देऊन आणि दिलेल्या स्टेप देऊ टीप दिलो आहे त्या हे करून पाहून करा. आणि Asha's Kitchenच्या रेसिपीला पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी. चला बाय.